रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे टॉप टेन खासदार विनायक राऊत साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. शुभेच्छुक अरुण दुधवडकर, संपर्क प्रमुख वैभव नाईक, आमदार कुडाळ विधानसभा. रामेश्वर शिक्षण संस्थेचे रामेश्वर विद्या मंदिर, वाकोला, सांताक्रूज पूर्व, मुंबई चार शून्य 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 पाच पाच. Rameshwar English medium school, Vakola, Santacruz पूर्व, मुंबई चार शून्य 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 पाच पाच. श्री रामेश्वर शिक्षण संस्था, private industrial training institute I T I, मुक्काम पोस्ट दाभिल, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. रामेश्वर सहकारी पतसंस्था मर्यादित, वाकोला, सांताक्रूज पूर्व, मुंबई चार शून्य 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 पाच पाच. जिल्ह्यातील तमाम इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.